नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपल्या R B N news मराठीमध्ये सहर्ष स्वागत.
जत तालुक्यात जनसुराज्य शक्ती पक्ष मोठ्या ताकदीने निवडणुकीत उतरणार, बसवराज पाटील. जत तालुक्यात अलीकडच्या काळात जनसुराज्य शक्ती पक्षाचे कार्यकर्ते जोमाने जनसेवा करत असून गावोगाव पक्षाचा प्रभाव वाढत आहे. त्यामुळे जनसुराज्य शक्ती पक्षाला तालुक्यात मोठा वाव आणि जनाधार निर्माण झाला आहे. काल झालेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक आरक्षण सोडतीनंतर जनसुराज्य शक्ती पक्षाने जत तालुक्यातील डफळापूर, मुचंडी, बिळूर, उमदी आणि संख या मतदारसंघामध्ये मोठ्या ताकदीने निवडणुका लढवण्याचा निर्णय घेतला आहे. महायुतीसोबत आमची भूमिका कायम आहे, मात्र पक्षाच्या ताकदीप्रमाणे जागा वाटप झाली पाहिजे, ही आमची ठाम भूमिका आहे. जर आमच्या मागणीनुसार जागा मिळाल्या नाहीत तर आमदार विनय कोरे सावकार साहेब आणि प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील रणनीती निश्चित करण्यात येईल, असे जनसुराज्य शक्ती पक्षाचे जत तालुका अध्यक्ष बसवराज पाटील यांनी सांगितले. तर या संदर्भात पत्रकार परिषदेमध्ये जत तालुका अध्यक्ष बसवराज पाटील काय म्हणतात ते पाहू.
नमस्कार. जत तालुका आणि सर्व महाराष्ट्रातील पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेचे निका आरक्षणाचे आज सोडत झाले. त्या सोडतीमध्ये जत तालुक्यातील प्रामुख्यानं मुचंडी, संख, डफळापूर, बिळूर, उमदीस सह तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद गटामध्ये आरक्षणाचं ने सोडत झाल्यानंतर आम्ही जनसुराज्य पक्षाच्या वतीने प्रामुख्यानं तालुक्यातील जे आमचे आमच्या ज्या ज्या गटात ताकद आहे पक्षाचं त्या ठिकाणी म्हणजे डफळापूर, मुचंडी, बिळूर, उमदी आणि संख हे पाच गटातील जिल्हा परिषदच्या जागा आणि पंचायत समितीच्या जागा आम्ही महायुतीकडे मागणी करणार आहोत. आणि आत्ताच्या आता लगेच आम्ही आमचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम आणि आमचे संस्थापक अध्यक्ष आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर साहेब यांच्याशी संपर्क साधून आम्ही आमच्यामार्फत ज्या ज्या जागा पाहिजेत त्यांना कळवलेलं आहे आणि ते महायुतीच्या नेत्याबरोबर वरिष्ठ लेवलला बैठक त्यांचं होईल आणि त्या बैठकीनंतर आम्हाला किती जागा मिळतात ते आम्हाला समजेल. पण प्रामुख्यानं आम्हाला डफळापूरमधील पंचायत समिती उमेदवार आपण त्या ठिकाणी नामाप्र पडले, ओबीसी सर्वसाधारण पडलेला आहे, त्या ठिकाणी लढवणार आहोत. आणि मुचंडीचं जिल्हा परिषद उमेदवारी आम्ही शंभर टक्के त्या ठिकाणी जोरदार शक्तीनिशी मोठ्या ताकदीनं आम्ही त्या ठिकाणी लढवणार आहोत. आणि बाहेरचे सुद्धा उमेदवार आमच्याशी संपर्कात आहेत. आणि बिळूर जिल्हा पंचायत समिती गटामध्ये ज्या ठिकाणी जनरल सर्वसाधारण पडलेलं आहे, त्या ठिकाणी मी स्वतः त्या ठिकाणी मैदानात उतरणार आहे जनसुराज्यच्या वतीने. आणि उमदीमध्ये पंचायत समिती ओबीसी महिला त्या ठिकाणी आहे, तिथं पंचायत समिती लढवणार आहोत. संखमध्ये जिल्हा परिषदचं सर्वसाधारण महिला आहे, त्या ठिकाणी सुद्धा आम्ही उमेदवारी महायुतीकडे मागणार आहे. आणि आमच्या पसंतीक्रमानं जे उमेदवारी महायुतीकडून मिळेल अशी आशा आहे, तरीसुद्धा वरिष्ठ पुढे काय आपण करायचं, महायुतीमधून मिळेल तेवढ्या जागा लढवायच्या किंवा स्वतंत्र लढायचं हे वरिष्ठ लेवलला निर्णय लवकरात होईल. पण या वेळेला जनसुराज्य शक्ती जत तालुक्यामध्ये मोठ्या ताकदीनं उभारणार आहे आणि मोठ्या ताकदीनं कार्यकर्ते मैदानात आलेले आहेत आणि बाहेरचे सुद्धा जे इच्छुक अनेक पक्षात आहेत आणि त्यांना तिकडे नाराजी गट वाढलेला आहे, आमच्याशी संपर्कात आहेत, ते आम्ही समितदादा कदम आणि सावकार साहेबांशी संपर्कात आहोत. आणि त्या त्या ठिकाणी कोणाची ताकद जास्त आहे, कोण निवडून येणारे उमेदवार आहेत, त्या उमेदवारांना आम्ही ताकद देऊन पक्षाच्या वतीनं जोरदार मैदान यावेळेला मारणार आहे. जनसुराज्य शक्तीचं ताकद तालुक्यात वाढलेलं आहे. जनतेच्या सेवेसाठी जनसुराज्य शक्ती इथून पुढे जोरात ताकदीनं मैदानात उतरणार आहे. जनतेचं कोणतेही काम असो, कार्यकर्ते जोमानं कामाला लागले आहेत. आता इथून पुढे दोन हजार एकोणतीस पर्यंत जनसुराज्य शक्ती थांबणार नाही, जोरात लढाई आता सुरुवात होणार आहे. महायुतीसोबत तर आहोतच, तरी सुद्धा आमचे स्वतंत्र ताकद आम्ही या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. जनतेनं मला पाठबळ दिलेलं आहे. मोठ्या ताकदीनं आम्ही येणाऱ्या पुढील सर्व निवडणुका लढवणार आहोत.
RBN News मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN News Marathi.